बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मातोंड आणि होडावडा गावांना जोडणारा हा रस्ता अतिशय खराब झाला होता. दोन्ही गावातील ग्रामस्थांची वारंवार मागणी होती. या रस्त्याला आज पहिल्या टप्प्यात यासाठी तीस लाख निधी मंजूर झालाय. पुढील टप्प्यात तीस लाख निधी देणार आहे. तर याच रस्त्यावर असलेल्या रस्ता पुलाच्या बांधकामासाठी तीन कोटी रुपयांचा प्रस्ताव केला असून पुढील वर्षभरात या भागातील विकास कामांबाबत सर्व प्रलंबित प्रश्न मार्गी लागतील अशी ग्वाही जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी होडावडा इथं दिली. वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड आणि होडावडा या दोन गावांना जोडणाऱ्या आणि अतिशय खराब झालेल्या रस्त्यासाठी पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या पाठपुराव्यानं जिल्हा वार्षिक योजनेतून तीस लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. या कामाचं भूमिपूजन जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि मातोंड पंचायत समिती मतदारसंघातून निवडून आलेले शंकर घारे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य प्रितेश राऊळ, पंचायत समिती सदस्य नितीन मांजरेकर, होडावडे सरपंच रसिका केळुसकर, मातोंड सरपंच मयुरी वडाचे पाटकर यांच्यासहित महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
की दळवी साहेब ज्या प्रकारे या संपूर्ण भागामध्ये मातोंड असू दे, ही दशककृषी असू दे किंवा जिल्ह्यामध्ये असू दे, ज्या प्रकारे आज सगळ्याच गोष्टींना प्राधान्य देत प्रत्येक ज्या काही त्रुटी आहेत त्या पूर्ण करण्याचा, ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचा जो विचार करतायत, त्याच अनुषंगानं आपण दुग्ध क्रांतीच्या बाबतीत बघितलेलं आहे की आपल्या जिल्हा बँकेच्या माध्यमातून दळवी साहेबांनी दुग्ध क्रांती म्हणा किंवा मायक्रो फायनान्स म्हणा, सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत ज्या ज्या काही गोष्टी पोहोचवता येतील आणि आपली जी लोकं आहेत, कारण इथल्या सगळ्याच जनतेच्या मनात दळवी साहेब हे आपले घरचे असल्याची जी भावना आहे आणि त्या दृष्टीनं प्रत्येकजण हक्कानं आपले प्रश्न घेऊन दळवी साहेबांकडे जात असतात. गेली कित्येक वर्ष या रस्त्याची दुरावस्था आपण बघतोय आणि त्याचप्रमाणे पुलाची जी दुरावस्था झालेली आहे ती सुद्धा एकदम अतिशय धोकादायक अशा वाहतूक त्या पुलाची सुद्धा आहे. पण सगळ्याच मातोंडवासियांवर असलेलं साहेबांचं प्रेम आपण बघितलेलंच आहे. ट्रान्सफॉर्मर म्हणा की इतर सगळ्या अनेक मूलभूत गरजा आहेत, त्यामध्ये दळवी साहेबांनी स्वतः जातीनिशी लक्ष घालून जे काही प्रश्न मातोंड भागातील लोकांचे सुद्धा सॉल्व्ह केले आहेत त्यातलाच हा एक भाग असं म्हणायला हरकत नाही. खरं तर या रस्त्याची दुरावस्था गेली अनेक वर्ष आपण बघतोय आणि या रस्त्यासाठी साहेबांनी जवळपास तीस लाखाचा निधी आणलेला आहे. त्यासाठी जोरदार टाळ्या साहेबांचं अभिनंदन झालं पाहिजे, कारण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जिल्हा बँकेच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना सुद्धा साहेबांची मोलाची साथ आहे. त्याचप्रमाणे या ज्या मूलभूत गरजा आहेत, ज्यामध्ये आज रस्ता ही मूलभूत गरज झालेली आहे, अन्न वस्त्र निवारापेक्षा मोबाईल, इंटरनेट आणि रस्ते ही खूप मोठी अत्यावश्यक अशा गोष्टी झालेल्या आहेत. त्यामध्ये सुद्धा साहेबांनी ही केलेलं सहकार्य अतिशय अभिनंदनास्पद आहे. मी साहेबांचं खरंच मातोंडवासियांच्या वतीनं, त्याचप्रमाणे आमच्या होडावडेवासियांच्या वतीनं, वजराटवासियांच्या वतीनं, इथल्या दशकृषीच्या म्हणजे तुळसचे आमचे शंकरजी सुद्धा इथं उपस्थित आहेत, तुळसवासियांच्या वतीनं सुद्धा मी मनापासून साहेबांचं अभिनंदन करतो, त्यांचे ऋण व्यक्त करतो. आणि मला वाटतं साहेब आपल्या कारकिर्दीत या दशकृषीतले सगळेच रस्ते अतिशय सुस सुसज्ज व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद साहेब.
जिल्हा नियोजनच्या माध्यमातून या होडावडा मातोंड या रस्त्यासाठी तीस लाख रुपयाचा निधी आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. खरं म्हणजे मातोंडवासियांची आणि होडावडावासियांची सुद्धा अनेक वर्षापासूनची मागणी होती. रस्ता वाहतुकीसाठी पूर्णतः खराब झालेला होता. आज पहिल्या टप्प्यामध्ये त्याला तीस लाख रुपयाचा निधी घेतला आहे. पुन्हा दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास तीस लाख रुपयाचा निधी याच रस्त्याच्या काही अन्य कामासाठी आहे. आणि त्याच्याच बरोबर याच रस्त्यामध्ये एक महत्त्वाचं जे पूल आहे, होडावडा मातोंड हे जे पूल आहे, याच्यासाठी जवळपास तीन कोटी रुपयाचा निधीसाठी आपण त्याच्यासाठी प्रस्तावित केलेलं आहे. आणि हे सगळं काम या वर्षीच पूर्ण व्हावं याच्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नरत आहोत. त्याच्यातल्या पहिल्या टप्प्यातलं कामाचं भूमिपूजन आज या ठिकाणी होत आहे. माझे सर्व महायुतीतले सगळे सहकारी आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी या निमित्ताने सर्वांनाच एक ग्वाही देऊ इच्छितो की यासारखी अनेक कामं कोट्यावधी रुपयाचा निधी या सगळ्याच्या माध्यमातून इकडच्या भागामध्ये मंजूर झालेला आहे. त्याची आता प्रत्यक्ष कामं सुरू होतील आणि पुढच्या एक दोन तीन महिन्यामध्ये या सगळ्या कामांचा स्वरूप आपल्याला खऱ्या अर्थाने पाहता येतील. जे जे प्रलंबित प्रश्न मागच्या अनेक वर्षांपासून आहेत ते सगळे प्रश्न विकास कामांच्या संदर्भातले निश्चितपणे या वर्षभरामध्ये मार्गी लागतील याची मला खात्री आहे. आणि याच्यासाठी आदरणीय खासदार राणेसाहेब असतील, आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब असतील, रवींद्रजी चव्हाण साहेब असतील आणि खास करून या भागाचे आमदार दीपकभाई केसरकर असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या वेंगुर्ला तालुक्यातल्या कानाकोपऱ्यामध्ये विकास निधी पोहोचवणं आणि विकासात्मक जो काही बॅकलॉग आहे तो भरून काढण्यासाठी खऱ्या अर्थाने आमचे प्रयत्न आहेत. आणि त्याच्यासाठी माझे सगळे सहकारी या सगळ्या गोष्टीमध्ये सातत्याने सोबत आहे याचा मला आनंद आहे. धन्यवाद.
या होडावडा मातोंड जो रस्ता आहे, गेली बरीच वर्ष या रस्त्याची मागणी होती आणि सन्माननीय मनीष दळवी साहेब यांच्या प्रयत्नातून या रस्त्याला आज शुभारंभ झालेला आहे. आणि सर्वप्रथम या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे नेते सन्माननीय मनीषभाई दळवी साहेब यांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. होडावडा गावच्या सरपंच यांचाही मनापासून या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे मातोंड गावचे आहेत सन्माननीय नितीनजी मांजरेकर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचाही मनापासून आभार मानतो. जिल्हा परिषदेचे नवनिर्वाचित सदस्य प्रितेशजी राहुल आहेत, त्यांचाही मनापासून या ठिकाणी आभार मानतो. सन्माननीय वजराट होडावडा वजराट, होडावडा, तुळस मातोंड यामधले सगळेच पदाधिकारी आहेत, सगळ्यांचे आभार मानून हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.